चॉकी घ्यायला बाबाकडे जायचंय. बाबा काय देतो तुला? चॉकी देतो का? तिथून उठ ना बेटा, बेटा बसून घे ना, बसून घे ना. बस हो, जाऊ ना मग नंतर. आता नाही, थंडी कमी होती.
पप्पाच्या आंघोळ करून गेले.
हो ना, माझी आंघोळ तर होती मग. आंघोळ बाकी ना माझी. पकडू तुला? पकडलेलं आहे ना मी. हे काय पकडलेलं तर आहे मी कृष्णाला. त्यांना म्हणा लाईक करा. लाईक करा बोल मग, लाईक करा. बुर जायचं ना मग, लाईक करा बोल. हा, लाईक करा बोल. हा, लाईक करा. बाबाकडे जायचंय, बुर जायचंय मग लाईक करा बोल यांना. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, <laughs> लाईक करा, सबस्क्राईब करा. उभं राहा थोडासा व्यवस्थित. सबस्क्राईब करा बोल, सबस्क्राईब करा, लाईक पण करा. Good morning. काय करताय तुम्ही? काय करताय? आपण काय घेतलं बेटा? नाही रे, पैसे तर घेतले. भाजीपाला काय घेतला आपण?
भाजीपाला.
भाजीपाला घेतला ना? पैसे दिले त्याला? काय काय, कोणती भाजी घेतली?
मेथी भाजी.
मेथीची भाजी घेतली, मेथी भाजी. अजून? अजून कोणती भाजी घेतली? पालक.
पालक.
पालक बी घेतली, मेथीची भाजी बी घेतली. अजून काय घेतलं? अजून काय घेतलं?
लसूण.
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 नचून.
लसूण.
लसूण बी घेतला. कोणाकडनं घेतला?
पकड.
हां, कोणाकडनं घेतला आपण?
पकड.
हो.
पकड.
हा ना, सांगितलं आणि भाजी काय घेतली?
नाही, कोणी घेतली म्हणा?
भाजी कोणी घेतली बेटा?
जय बाप्पा.
हा, जय बाप्पा करते मम्मा. भाजी कोणी घेतली?
जय बाप्पा.
भाजी कोणी घेतली मग सांग.
पप्पा.
पप्पाने घेतली का? उभा राह ना मग, व्यवस्थित उभा राह.
बरं.
भाजीपाला.
बरं.
नाही नाही बेटा, असं नाही, ते व्यवस्थित बसायचं. नाटकं नको करू मग.
पकड.
हो, पकड. मला मागे घे, मागे जाईल. हा, अंगाला कशा. ते टेडी कोणाचं आहे बेटा? ते टेडी कोणाचं आहे? टेडी कोणाचं आहे वरती? कृष्णाचं आहे का? कोण? हो, देतो मी तुला. कोणी घेतलंय मग सांग? कोणी घेतलंय ते?
पप्पा.
टेडी कोणी घेतलंय मग?
पप्पा.
पप्पाने घेतलंय? कोणाला घेतलंय ते? बघ बघ.
पप्पा.
ओ रे बाबा, थांब थांब. हां हां हां, हो हो. कृष्ण, बाहेर जायचं आहे आपल्याला. सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला नवीन असेल त्यांनी. बघ, मम्माने काय केलं इथं? हे काय केलं जिजे बाप्पा? जिजे बाप्पा करून घ्या सकाळी सकाळी. जिजे बाप्पा. लाईक करा सगळ्यांनी, सबस्क्राईब करा. पैसे पैसे नाही करायचे बेटा. जे जे बाप्पा आहे तो.
जय बाप्पा.
जे जे बाप्पा. सबस्क्राईब करा म्हणा. गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना. आणि कमेंट्स करा. कमेंट्स करा. कमेंट्स करा. हो हो, यो. हो ना रे. हां, काय? माळ का? माळ घ्यायची? घे. माळ घ्यायची. अरे बापरे, जय जय बाप्पा.
पकड.
हां, पकडू तुला. मग कुठं जायचं आहे आता? सगळ्यांनी सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. गुड मॉर्निंग बोल सगळ्यांना.
टोपी. टोपी.
हो, सबस्क्राईब करा म्हणा, सांग. सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Good morning. Good morning. हा, बूट घालू मी असं बाहेर आहेत बूट माझ्या. Good morning. थंडी किती वाजते कृष्णा?
बूट.
हो हो, गुड मॉर्निंग. हो बघ, इथं बूट घातलेला आहे मी. गुड मॉर्निंग बोल मग सगळ्यांना. Good morning. आमच्या कृष्णाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कसं बोलतो तू? सबस्क्राईब करा. माळा घातली कृष्णा तू? हां, आंघोळ झाली नाही, माळा घातली कृष्णाने. बघा, ऐकत नाही सकाळी सकाळी, ऐकत नाही सकाळी सकाळी. हां.
सकाळी.
सकाळी सकाळी. सबस्क्राईब करा म्हणा. आमचे व्हिडिओ छान छान आहेत असं. ताता.
मम्मा.
सुबह सुबह देखो, पप्पा माळा चाहिए मुझे, माला. आंटी, माला चाहिए उसको. हाँ. पंडित कुंडली देखे. हा, काय बेटा? माळ, माळ काय?
क्या है?
काय काय बेटा? आंटीला सांग काय आहे? माळ. माळ. हा, तिथं जायचंय. <laughs> उधर ऊन. हा, ऊन आहे ना बेटा. ना मला माळ दाखव तुझी. हा हा. नम्माला माळ दाखव तुझी. हा, नम्माला माळ दाखव हा तुझी.
कशी माळ टाकून घेते.
नम्माला माळ दाखव हो. ऊन कस, थंडी वाजते ना बेटा. माळ कोण दिली तुला? थांब थांब, हा जा. वरती तर ऊनच नाही इथं. बॉय बरं तिथं नको, थांब. हो हो, राहू दे.
मी खाली बसून जातो.
बोला बघ. तुळशी कुठे रे इथं? तुळशी कुठे गेली? हो हो, तुळशी कुठे गेली? मी जाऊ का त्या मंदिरात जाऊ का मग मी? तुळशी आहे का तिथं? हां, कोणाची ती तुळशी? कोणाची, कोणाची तुळशी आहे ती? हा, ही तुळशी कोणाची सांग मग. नाही रे, नम्माची आहे ना? नम्माची आहे ना? थांब ना मग. ते जाऊ दे, तुला भुरच नाही घेऊन जाणार. वरती चाल मग, वरती धाब्यावर जाऊ आपण, चल. तू बनेलमध्ये.
बापरे, इथं बी कुठे? हो बापरे, आहे थोडंसं ऊन आहे, आहे, ऊन आहे. कसं जेजे बाप्पा कुठे रे? कोको नका, मारेल मम्मी तुला. कुठे जेजे बाप्पा कुठे? हा बघ जेजे बाप्पा. ऊन कुठे पडते? ऊन कुठे पडते? हा, ते शूज कोणाचे आहेत? अंकलचे? नाही रे बाबा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मग सगळ्यांना सांग, सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग बोल. हो माडे ना. हां, गुड मॉर्निंग बोल मग. हां हां, गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग बोल.
पप्पा.
गेला तो घरात गेला रे, घरात गेला रे. जाय ना मग, मी लाईव्ह बंद केलं का मग चालला जाय. हा हो हा ना, कमेंट्स करा म्हणा सगळ्यांनी. बघ कुच्चा काय करतोय म्हणे, कोण विचारते कुच्चा काय? थंडी वाजते, थंडी. कान झाकून घे. हो, थंडी वारगी कृष्णा, थंडी वारगी. इथे बूट कोणाचे आहेत? हां, मला कोण आवाज देते रे? मला कोण आवाज देते?
मम्मा.
मम्मा आवाज देते का? मग वरती, बापरे, आपण वरती आलो ना बेटा. वरती आलोय. त्या आंटीचे कपडे सगळे उडून चालले बघ, त्या आंटीचे कपडे सगळे उडून चालले. काका किती किती थंडी वाजते हो. मला पण थंडी वाजते. कृष्णा, माझं स्वेटर कुठे गेलं बेटा? स्वेटर नाही माझं. गुड मॉर्निंग बोला मग. Good morning, good morning.
कुठे?
कुचाचं स्वेटर कुठे? कुचाचं स्वेटर कुठे? हे कुचाचं स्वेटर आहे का? चैन पण आहे का? कृष्णाचं स्वेटर पण आहे, चैन पण आहे, कृष्णाचे स्वेटर पण आहे, चैन पण आहे. चला बो, लाईक करा आम्हाला, सबस्क्राईब करा, शेअर करा आमच्या कुशाचे व्हिडिओ. आम्ही एवढ्या वरती आलोय. हो, अंकलचे व्हिडिओ. गुड मॉर्निंग बी बोला. Good morning, good morning बी बोला. Good morning. जय जय बाप्पा करा. ज्ञानोबा माऊली कसं नाचता तू? ज्ञानोबा माऊली तुकाराम. नाच मग, कसं नाचतो? ज्ञानोबा माऊली तुकाराम. हा, काय?
पप्पा
चार्जिंग लावू? बघा आता चार्जिंग लावा म्हणे. हा, म्हणजे कंटाळला तो आता. कशाला चार्जिंग लावा म्हणजे बरं आहे का त्याला? गाणे जर लावले तर चालू दे. आणि आता सांगतो की चार्जिंग लावा. लाईव्हला गेलं की, लाईव्हला गेलं की चार्जिंग लावा. आणि असं म्हणतो की मला मोबाईल दाखव. आणि आता मला काय सांगतो तो, पप्पा चार्जिंग लावा मोबाईल. काय लावा? अशी द्यायला पाहिजे तुला कानाखाली एक शहाणा मातला तो. मस्त सांगतो तो मला, पप्पा चार्जिंग लावा, पप्पा चार्जिंग लावा. काय नाटकं बी करतो तो. गुड मॉर्निंग बोल मग ना, गुड मॉर्निंग बोल. बोल, गुड मॉर्निंग बोल. इकडे बघून बोल, त्यांच्याकडे बघ. Good morning. हां, आमच्या कृष्णा चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. हां, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग बोला. आमचा वॉच टाईम पूर्ण करा. कमेंट्स करा, कमेंट्स करा सगळ्यांनी. कमेंट्स कोणीच करत नाही म्हणा, फक्त पाहून चालले जात आहे म्हणा. हां, तुझ्या गळ्यात काय बेटा? माळ आहे का? कोणाची माळ? कुशाची. कोणी दिली? पप्पाने दिली. जय बाप्पाने दिली. जय जय बाप्पाने, जय जय बाप्पाने दिली आमच्या कृष्णाला माळ. जय जय बाप्पाने दिली माळ. जय जय बाप्पाने दिली भो. जय जय बाप्पाने दिली माळ.
बाबा.
जय जय बाप्पा. जय जय बाप्पाने दिली नाही माळ तुला?
बाबा.
जय जय बाप्पाने दिली नाही माळ? हा, इथं ठेवलेला आहे ना मग, इथं ठेवलेला आहे ना मोबाईल. मी इथंच ठेवलेला आहे ना भाऊ. खाली पडून जाईल. न्यू मोबाईल आहे माझा, न्यू मोबाईल आहे माझा, न्यू मोबाईल आहे. मग ऊन लागते ना भाऊ. मला थंडी वाजते, मी बनेन घातलाय. हो, घेतो मी, घेतो. मग सांग, सबस्क्राईब करा, शेअर करा. मग जाऊ दे, तू ते डान्स, जाऊ दे, ते डान्स कर ना बेटा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम. पाणी आहे का तिथं? पाणी. दुसरं बी पाणी, इकडे बी पाणी, इकडेही पाणी. नळ चालू आहे का? हां, असं आहे. तो रुमाल कोणाचा उडून गेलाय बघ तिथं. हा बघ, इथं उडून गेलाय. लक्ष देत नाही. कोणाचा आहे? पप्पाचा आहे का? बाबा लाईक करा. गुड मॉर्निंग आमच्या कृष्णा गुड मॉर्निंग बोल तुमच्या सगळ्यांना. थंडी खूप आहे, थंडी खूप आहे, थंडी खूप आहे. इकडे बघ, याला सांग ना मग. थंडी खूप आहे सांगे ना. यांना सांग थंडी खूप आहे. थंडी बघ, नेटचा इश्यू येतोय. हां बघ, अजून परत गेला तुला आलं बघ. नेट मध्ये मध्ये चाललं जाते बघ. मध्ये मध्ये नेट चाललं जाते भो, मध्ये मध्ये नेट चाललं जाते. सांग गुड मॉर्निंग.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
बाप्पा, बाप्पा,
हा? सगळ्यांची पी घे मग, सगळ्यांची पी घे बेटा. Good morning.
Good morning.
Subscribe करा. चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मम्मी.
कृष्णाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कृष्णाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कृष्णाच्या चॅनलला. पत्नी नेट इश्यू येतोय परत परत. बघ, दरवाजा उघडा राहून गेला बघ. हो का? हो. काय लावले माझं? हा. हा, ठेवतो मी. कोणाची गोदडी? पप्पाची. माझं खाली पडशील, खाली पडशील.
तिकडं
इकडे, इकडे बेटा, इथं बस.
तिकडं उतर.
बापरे, पाय कसे फुटून गेले कृष्ण तुझे. इकडनं उतर, इकडनं उतर, चल. चल, ती माळा देऊन दे माझ्या बापाची. तुझ्या बापाची माळा दे. नाही द्यायची? नाही द्यायची? दे, तुझ्या बापाच्यावर ठेवून दे ना बेटा. थांब, मी काढू का? बाय मग सगळ्यांना बाय कर.
Bye.
Good night. Good night नाही, गुड मॉर्निंग. Good morning. काय झालं आता?